नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील लाल कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जाते लाल कांदा अवकालेली सहा हजार सातशे त्र्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. बघा लासलगाव विंचूर या ठिकाणी जाते लाल कांदा अवकालेली पाच हजार पाचशे पाच क्विंटल, जास्तीत दर दोन हजार आठशे तीस रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. धाराशिव या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल. नारायणगाव सिन्नर नारायणगाव या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. चांदवड या ठिकाणी लाल कांदा आहे, जास्तीत दर दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. मनमाड या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार चारशे एक्कावन्न रुपये क्विंटल. कोपरगाव या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल. कोपरगाव या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीचा दर आहे दोन हजार सातशे रुपये क्विंटल.